जुळणार Saavi आणि Dhairyaची साता जन्माची गाठ. Dhairyaने दिलं Saaviला सरप्राईज, करणार तिला प्रपोज. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता फायनली Dhairya आणि Saavi मधला दुरावा मिटणार आहे आणि त्यांची मैत्री नव्याने फुलणार आहे. त्यांच्यातले गैरसमज दूर झालेले आहेत आणि या सगळ्यातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे Saavi हॉटेलमध्ये एंट्री करते, तिला Dhairyaने बोलावलेलं असतं. जशीच ती त्या कॅफेमध्ये येते तिला तिथले वर्कर्स गुलाब देतात आणि त्यानंतर Saaviच्या अंगावर सगळे बलून्स पडतात आणि हे सरप्राईज पाहून Saavi खूप खुश होते. Dhairyaने तिच्यासाठी एक सुंदर असं प्लॅनिंग केलेलं असतं. त्याने तिला डिनर डेटसाठी बोलावलेलं असतं. Saaviची एंट्री होताना Dhairya तिला लपून पाहत असतो, पण जशीच ती येते Dhairya तिच्या समोर जातो आणि त्यानंतर दोघेही हॉटेलमध्ये डिनरसाठी बसतात. तेव्हा Saavi त्याला विचारते की तू खास माझ्यासाठी एवढं सगळं केलंस फक्त मी यावं म्हणून. आणि त्यानंतर Saavi आणि Dhairyaचा रोमॅन्टिक डान्स सुद्धा बघायला मिळतोय. दोघं एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून डान्स करताना दिसत आहेत आणि एकमेकांमध्ये हरवलेले दिसत आहेत. तर सध्या तरी Dhairya आणि Saaviचे मन जुळताना दिसते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की याच वेळी Dhairya Saaviला प्रपोज करणार का आणि Saaviचं त्यावर काय उत्तर असणार. सध्या तरी Dhairyaने दिलेलं सरप्राईज पाहून Saavi भारावून गेलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की पुढे हा ट्रॅक कसा जाणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.